प्रकारे आलेल्या सर्व कार्यकर्त्यांचं मी अकलूज शहर बागवान समाज विनंती करतो. मी नूतन नगरसेवक सन्माननीय नामदेव विठोबा गलांडे यांचाही या ठिकाणी शोएब गनी बागवान यांच्या हस्ते या ठिकाणी संपन्न सन्मान. यांचा सन्मान रुखसाना बागवान यांच्या हस्ते या ठिकाणी संपन्न होतोय. निलोफर फरीद बागवान यांच्या हस्ते नाशिक आबासून यांचा सन्मान.
Navigate the Health alone page, the angel one way.
सौ मनीषा मोहन तिकुटे यांचा सन्मान. यानंतरचा सन्मान करून सौ मनीषा मोहन तिकुटे यांचाही यांचा सन्मान मुमताज. यानंतर विनंती करतोय नूतन नगरसेवक मिलिंद कोथमिरे यांचाही या ठिकाणी सन्मान जयंत तांबोळी. यानंतरची विनंती करतोय सौ रेश्मा इक्बाल तांबोळी यांचा सन्मान राबे.
यांचा या ठिकाणी सन्मान जुबीर देवकर यांच्या हस्ते संपन्न होतोय. त्याचबरोबर नवनिर्वाचित नगरसेवक पृथ्वीराज मारुतीराव आंबेरे यांचंही या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचंही मी या ठिकाणी स्वागत करतोय.
मिळालेले त्याच्या समस्यांचं निवारण करण्यासाठी देखील अधिकाऱ्यांना नगराध्यक्षांच्या आणि माझ्या वतीने तशा प्रकारची सूचना आपल्याला त्या मिटिंगमध्ये येते. त्यामुळे लवकरात लवकर ती मिटिंग देखील आपण घेऊ आणि गावातले जे तमाम प्रश्न आपल्या नगरसेवकांच्या कानावर पडलेले त्या सोडवण्यासाठी आम्ही अहोरात्र प्रयत्न करू, अशाच प्रकारची ग्वाही देतो. आणि विशेषतः बागवान समाजाला देखील जास्तीत जास्त मदत कशी करता येईल ह्यासाठी आमचा प्रयत्न राहणार आहे. त्यामध्ये एक ऍक्ट आता आली की जे हातगाडीवर फळ विक्रेते असतात किंवा जे कुठला वडापावचा गाडा चालवतात त्यांना शासनाच्या माध्यमातून 10,000 रुपये कर्ज, बिनव्याजी कर्ज देण्याची सवलत आपल्या नगर परिषदेमध्ये आहे. त्यामुळे ती जर एकदा तुम्ही 10,000ची परतफेड केली तर त्याच गाडीधारकाला किंवा फळ विक्रेत्याला 25,000ची तरतूद करून देता येते. पण निश्चितप्रमाणे अडीअडचणीला ते पैसे आपल्या नागरिकांच्या कामाला येतील. त्यासाठी देखील एक चांगल्या प्रकारची ऍक्टिव्ह समिती नेमून त्या आपल्या गावातले जास्तीत जास्त हातगाडीधारक, फळधारक त्यामध्ये कसे इन्व्हॉल्व्ह होतील आणि त्यांना जास्तीत जास्त पैसे आपल्या नगर परिषदेच्या माध्यमातून कसे देता येतील ह्यासाठी आम्ही लवकरच काम चालू करतोय. त्यामध्ये आपल्या सगळ्यांचं मार्गदर्शन व आशीर्वाद आमच्या सर्वांच्याच पाठीशी राहावे अशा प्रकारची विनंती करतो आणि अधिकचा वेळ न घेता माझे दोन शब्द संपवतो.